मस्तपैकी इकडे पूजा वगैरे झालेली आहे. अभिनंदन.
Thanks. सोड.
मस्तपैकी सगळ्या इकडे आटापलेल्या लोक सगळी जेवलेली आहेत ना. मला वाटतं जेवायला भेटतं का नाही, जेवायला ठेवले का नाही, ठेवले का नाही?
काय नाही, उपवास आहे, खिचडी आहे, खा तू खिचडी.
मी चाललो पाया पडून. हे कशाला चालून ते बारक्या पोरीला त्रास देतस?
नाही नाही, खरंच घे.
जाल चमचा घशान.
अरे तू घे, खरंच भरवीन तरी घे ना. अरे
नाही शिरवा असं असतं का?
काहीतरी नाव बोलला.
बोंबील नाही नशीब बोलला तू.
तू आता टोपली कुठे ती?
अरे रील शूट चालू आहे गाईस. नाचा नाच वेद जवळ उभा. हा. So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, काय गाईज, काय नाही, चला आता मस्तपैकी उठून तर कधीच झालेलं आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहे, काम बिम झालेलं आहे, सामान पण भरून झालेलं आहे आणि आता चाललेलो आहे नैनाताईंकडे. त्या नैनाताईने आता नवीन घर घेतलेलं आहे, तर तिकडे घराची पूजा आहे, तर बघूया, चला जाऊया आता पूजेला. एकटाच निघल्या जोरीला कोण नाही, आणायला लागेल आता मला जोरीदार म्हणा. चला दाखवतो तुम्हाला, व्हिडिओला कंटिन्यू करा. ओके गाईस, तर मी आलेलो आहे मस्तपैकी. सगळ्या इकडे आटापलेल्या लोक सगळी जेवलेली आहेत ना. मला वाटतं जेवायला भेटतं का नाही, जेवायला ठेवले का नाही, ठेवले का नाही?
काय नाही, उपवास आहे, खिचडी आहे, खा तू खिचडी.
मी चाललो पाया पडून. भाई अभिनंदन.
Thanks. सोड.
ए हेपल्या जेवलास?
हो. हे तुझं स्वतः.
ओके. मस्तपैकी इकडे पूजा वगैरे झालेली आहे आणि चला जेवण वगैरे करू, पाया वगैरे पडू.
झालं ते जेवायला संपल.
हे घे व्हिडिओ पकड. अशी पाया पडताना लोकांना दिसला पाहिजे का देव धर्म पण पाया बिया पण पडतं. कुठं पाया पडायचा देवा,
आता ह्याचे हे टोमटे मला व्हिडिओ काढून काय ऐकायला भेटतील ना तुम्हाला.
प्रसाद देवाने दिला. ओके
लाईक करा, फॉलो करा.
थांब थांब. मला पण द्या थोडं लोणचं द्या. हाय गाईज, या जेवायला जिलेबी भजी.
सगळा
यांची पण शूटिंग का?
माझी केली वाटते घात मारता मारता.
<laughs>
चांगलं वाटतं थोडा.
तुला म्हणजे ती काय बोलली ते नाही तुला समजलं.
कळालं, तेल भरतो त्याच्यामध्ये ती बोलली.
ते तेलात तळल्यावर
हा.
मग एकदम डीप फ्राय करेल.
एवढं कुठं भरतं?
मग किती भरतो?
मग डीप फ्राय केल्यावर तू पुरी आणि भजीच हे कर.
त्यांना त्याला फक्त
एवढा लागतो तेल बिचरू नको.
संध्याकाळी
कळालं, तू काय ब्लॉग घेते की काय?
संध्याकाळी उपवास भजी कर कांद्याची मस्त.
कांद्याची भजी नको.
मग
नको आई, पिझ्झा मागूया आई, पिझ्झा मागूया आता आपण.
कॉर्न भजी कर, कॉर्न भजी. हा, वॉल्कन वाला मागूया डॉमिनोजचा.
वॉल्कनो गोल्डन कॉर्न दोन
मी खातो पिझ्झा.
खा ना मग आज.
golden corn golden corn capsicum red paprika विदेशी हॉट सॉस टू फोर.
लवकर मागव चल.
घे ना, खरंच भरवतो, खरंच खरंच आ कर.
हे कशाला चालून ते बारक्या पोरीला त्रास देतस?
नाही नाही, खरंच घे.
जाल चमचा कशान
अरे तू घे, खरंच भरवीन तरी. घे. घे ना. अरे तू चमच्यापर्यंत पोहोचत तर नाही. घे आता, खरंच घे. हा.
नाही, तुला दिमाग नाही.
अरे कोण बोलतंय बघ.
केक केक काढून खायचा ना मग.
बोल, तुला आहे का?
मग ते सांगतो, केक काढायचं ना हाताने आणि खायचा.
दिमाग तुला नव्हता तर तिला कसा येईल?
हा ना, बरोबर आहे. नाही पण आज भटजीने आशीर्वाद दिलाय.
मी सांगते.
इकडे मस्तपैकी आमची पिझ्झा पार्टी चालू आहे.
तुला नकोय का? मग ठेव, दे जा घे.
हे घे तुला.
तरुणची चड्डी बघून मला फार असं मोटिवेशन फील होत आहे की जाऊन आता जिमला.
ते तू घे ना जरासा केक खाता.
अरे पडलं.
वाव, मस्तपैकी भांडी घासायला घेतली आणि तुम्ही दोघी जणी यांना भारी कामाला लावले. संपली वाटतं सगळी भांडी.
नाही इतकीच ना, इतकीच ना.
चला, मस्त खाऊन पिऊन झालेलं आहे. अं, निघता आता, कल्टी मारता घरी. इकडे कॅमेरा, इकडे यायला लागेल तुला आता. कर झाला, जायचं जायचं.
नाही नाही, माझं गिफ्ट पेंडिंग आहे, तुम्हाला गिफ्ट द्यायचं आज.
चल बाजारात जाऊ.
माझं गिफ्ट पेंडिंग आहे.
तुला मोठा गिफ्ट देतात. तुझं डोलं का आवरा सुजलंय?
थकलंय.
थकल्यावर डोलं सुचतात ना.
हा.
तर मस्तपैकी घर घेतले, तुम्हाला दाखवलाच नाही येऊन. आमच्या बहिणीचनी घर घेतलेलं आहे. मस्त किचन बिचन एकदम टकाटक रेडी केलेलं आहे. यो आहे मस्त वाला बाथरूम, यो आहे मस्त वाला टॉयलेट.
आमच्या मस्त वाल्या बाथरूम मध्ये आमच्या हालत खराब.
तिकडे बिझी आहे काय टॉयलेट?
हा झाले.
नाही खराब झाली की आलं.
हे बघ,
चार भांडी नाही घासली ते लगे थकल्या.
हे दोन मोठे टोप घातले.
हो घासल्या.
हो मग
इकडे पूजा केलेली आहे मस्तपैकी.
घातले ना आम्ही.
प्रेशर ते एक नंबर आहे. थांब बाबा, मला प्रेशर दाखवून दे. फुल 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 सुसाट. एवढा आता मोटर लावून बी येत नाही. अरे खराच ग पोंगे, लय भारी आहे ना ही सोय, लय भारी आहे. पण काय पण बोल, ताटली ठेवली धवली, कशाची गरज नाही.
हा,
<laughs> माझा बंद कर ना, कोणची वाट बघतोय?
चालू तू केला, मी काय करू?
मग काय केला?
जाऊ दे, तुला घाई आहे.
Hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा माझ्या चॅनलवर नवीन व्हिडिओमध्ये. तर चला गाईज, मस्तपैकी आता ब्लॉग स्टार्ट केलेला. माझा अवतार बघू नका, माझ्या अवताराला इग्नोर करा. माझी जिंदगी पण माझ्या अवतारासारखीच आहे, <laughs> तर जिंदगीला पण इग्नोर करा.
इग्नोर करा जिंदगीला.
तर चला आता आम्ही चाललोय तरुणचा नारली पूजन करायला, सॉरी नारली पौर्णिमेचा शूट करायला. खुशी एकदा हास, जोरान हास, तशी नाही जो रोज हसते तशी. <laughs>
नारळ खाला
तर चला खुशीचा शूट करायला चाललेला आहे आणि स्पेशल ब्लॉग त्याच्यासाठी स्टार्ट केलेला आहे ना. आता नारळ बघू, सोन्याचा आणलेला आहे यावी, डुप्लिकेट नारळ सोन्याचा आणलेला आहे.
काय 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 पाहिजे? ओजे
तुम्हाला दर्या दर दर्यामधील लोढ्या नेऊ नका, यो खोटा नारळ देऊन लफडा हो लफडा.
जा काय आलं? डायरेक्ट देखा देता ना. नाही पण ते कलर्स मध्ये ठेवायला लागेल ना.
तर चला आता निघूया आपण दर्याला नारळ वाहाला, मीन्स शूट करायला.
देखा.
खोटं खोटं नारळ व्हायला चालले ते.
आता काय तू स्टार्ट करायचं.
हा
Okay, now I am going, now I am posting here and काय सांगू तुम्हाला, वेगवेगळे नजारे दिसतील हिअर. चला आम्ही आलेलो इकडे आता नदीवर, थोडासा ऊन खाता जरा, लय भूक लागले. ए टकल्या,
टकल्या ऐकर.
ए ते खेळण्यामध्ये येतात ना मोठे छोटे, पाण्यामध्ये टाकतात ना आंघोळीला बारीक बारीक पोरांना.
काय? हा बदक ना ग.
तर चला आता इकडे चष्मा घाला, हिला चष्मा घाला.
ए मधमाशी, मधमाशी
फ्युचर दिसत, फ्युचर दिसत ना याच्यात.
हा मग नंबरचा चष्मा आहे. एवढी मोठी डोले पण मोठेच आहेत तुझे, घे ना मोठे होतील अजून या चष्म्यान.
एक चष्मा.
ना होणार.
या नाही त्या
हे वेळ दाखव रे,
वे जास्त हा हे नको करू, टाईट नको वाटू, लूज वाटत. ओके चष्मा घालून. ओके रेडी का?
काढ बघू.
नाही.
अरे यांचा काय चालले, बोल ना.
अरे वाकू नको नाही. हा हा
ताजा हाय ताजा.
हाफ काढले का?
हा आपच काढलं.
म्हणजे हाफच काढलेत ना, पाय नको घेऊ.
टोपली घेतली.
हॅरी हॅरी तुला परत न्यावाला लागेल घरी. तुला एवढा मी शिकवलं, तू उभे फोटो नाही काढत. भारत माता की.
बोल.
आलेलं आहे मस्त शूट करायला. इकडे कोलनी आलेत, इकडे कोली आलेत. मासं कुठं तुमचं? अरे मासं कुठं? अरे काय हानू कोली कशाला झाल्या सगळे. मजा येते का खुशी? कसं वाटतंय तुला शूट करून, कोली बनून कसं वाटतंय? भारी मजा वाटते का? हा मजा नाही वाटत?
वाटत
वाटते ना? मग बोल ना. बघू जरा असं अशी फिर, आलू आलू तिकडं फिर, अशी गोल गोल फिर. हा मस्त, एक नंबर. छावा छावा लुक.
हम्म?
याला पकडायला
पप्पानी मासाच हातान आणले खुशी हात धुवाला, गु नाही आणला उचलून.
असा पकडायला.
ओके, तर चला आता इकडं खुशी वेद कोली झालेले आहेत, बघू शकता. कोली एक स्टेप मार.
खुशीकडे ते जरा पिन व्यवस्थित करून.
तर चला आता यो मासा दणके आणलेला आहे.
चिकट आहे जरा, टाइटली हँडल करावं लागेल.
कोण मी?
हा, मग मग दुसरा कोण पकडेल?
मी ना.
आम्ही पकडून ठेवता साईडला, तू फोटो काढ.
हे बघ.
हा कॅमेऱ्याला लागेल. काय आहे ही खरबी आहे का?
नाही,
हे करबी काय?
काठी
काय बोलला तो नाव? शिरवा.
नाही. हट.
मग
शिरवा असं असतं का?
ए,
काहीतरी नाव बोलला तो.
बोंबील नाही नशीब बोलला तू.
नाही, तो बोलला की शिरवा भेटलाय, दुसरं नाही,
आहे काय संबंध शिरवा?
काठी आहे का रे? ही काठी सारखी चमकत.
दुसरे त्याला इथं ना काय याचं नाव?
हा, या तुला नाही माहित.
मग तू सांग,
या काय करवाला
तुला ना
मग तू सांग.
करवाला.
नाही, नाही माहित.
मग आरवाना
तुला नाही माहित ग.
अरे मग मी रोज येतो मासे पकडायला ना, मला माहिती.
अरे त- या
मी अभ्यास केले ना तज्ञ त्याच्यानंच केले मी.
अरे
गोल्ड फिश आहे वाटतं.
ओके, हा गोल्ड पीस आहे, त्याला सिल्वर कलर दिले.
नाही नाही, Silver fish.
Silver fish.
नशीब
अरे ए बाबा चावला ना, ए बाबा लपरा वल
हे हल्ला.
चावणार नाही, चल ना.
करा हरी लपरा वल, फुकाट इंजेक्शन घ्यायला लावशील तिला आता.
अरे
हे बाबा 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 लपडा वल, इंजेक्शन घ्यायला लागतील.
चष्मा चष्मा काढ ना.
नाही ग.
ए चष्मा काढा बाबा, लपडा वल, तिला दिसू दे चावताना.
इथे इथे इथे. अरे इथे ना, नाही चावत.
ए बाबा हरी चावला बिवला तर फुकाट लपडा वल.
बारका इकडे तू आता. टोपली कुठे ती?
अरे
टोपली कुठे गेली? व्हिडिओ काढायला पाहिजे. का काढले ना?
काढ.
चिकट आहे जाम.
टिश्यू पेपर आहे का गाडी?
अरे चिकट आहे रे, टिश्यू पेपर नाही आहे गाडीत.
पेपर आहे का?
हा, टिश्यू सगळं याच्या गाडी नसतील ना, दे याचं नाही सांग ना.
नाही टिश्यू नाही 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 ना.
तर टिश्यू पेपर करणार आता जे हे बघ हा.
घे.
अरे बघ खुशी असा असा करे बा असा.
जरा वेळ.
सुट्ट पप्पा येऊ सुट्ट.
त्याचं नाव काय असतं? ओरस.
हे घे.
ओरस, दिस इज ओरस मासा.
जे हे बघ, हे बघ, इथे बघ. अशी फिर ना थोडी.
आम्हीच पप्पा करतो.
जरा जवळ घे, वरती घे, वरती घे ना थोडा.
हा, माझा आजची काय सगळं मला माझ्यामध्ये
हा तसा नको घेऊ, असा बस बस.
एक थोडी आता ती
जरा लुक मागे डोंगर बिंगर नदीचा लुक घे ना.
वो कैसा सोडेगी?
हे काय इकडे
बिल्डिंग
नाही बरोबर आहे, तिकडचा म्हणजे सावली येते ना, फोटो चांगले येतात.
गौरव, टोपली पण दे ना एक साईड.
ऊन येते तिकडं.
हा
आता ते मासा संपलेला, ती टोपली संपली.
एका हाताने
बघ इथे, इथे समोर.
खुशी एकदा हस ना जोर जोरात.
नको.
आता आता बोट उघड, बोट उघड ना हाताची.
बोट.
अरे कशी
अरे अशी.
अरे अशी ठेव ना अशी.
होडीन बसायचा होडीन.
फोटो.
ए होडीन यायची का
अरे बघ ना किती इगान करतात.
घे घे.
नको वासेल त्याचा.
खुशी, चष्मा घालून काढ फोटो.
वास येतो नको.
इकडं? अशी डोंगर, हा डोंगराच्या इकडं इथे या साईडला इथे.
नाही येत, नाही येत.
पक्का उजेड आहे.
हा.
कोण
तू
घे घे घे.
आता मी व्लॉग घेतलाय.
मोबाईल मध्ये काढ.
रील शूट चालू आहे गाईस. नाचा नाच वेद जवळ उभा. हा परफेक्ट. अरे तिला बोल ना राग तुझा हेल कर, तिला बोल ना येड्या, बोल ना तिच्याकडे बघ ना.
ए खुशी
ओके गायस, दुसरा टेक नंबर दोन. पण खावला निघले ना का जवळ आहे थोडा वेळ.
खुशी हँड.
एकच स्टेप नका जरा, तिला बोल ना राग चिल कर ना. बरोबर आहे, चल भारी आहे. ओके, मासा द्यायची वेळ आलेली आहे आणि खुशीने त्याची अख्खी खवला काढलेली आहेत.
बरोबर आहे.
तेव्हा तेव्हा
झाला तुमचा? ओके, बघू शकता इकडे मस्त पैकी गंधारी नदी वावरी जण मासं बिसं पकडायला आलेली आहेत. खराच नारळ आहे का बनवून आणले असंच काही? बाईला मासा भेटला वाटतं.
खुशी इथे बस इकडे.
तर चला काय आलेलो आहे, फोटो वगैरे सगळं काढून रील पण काढलेले आहे मस्तपैकी. जेवण करायला घेतलेलं आहे. चना छोले, दाल भात, लोणचा, मस्त गावठी लोणचा. रावण पकडलं ना मी म्हणून शाकाहारी जेवतो. ओके गाईज, तर चला जाऊन आलेलो आहे, शूट वगैरे करून आलेलो आहे ना. आजचा ब्लॉग इथे एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धमाकेदार ब्लॉग असणार आहे. नेक्स्ट स्टेट येऊन तुम्हाला नवीन अं, व्यक्ती बघायला भेटणार आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. लव you guys, फिर मिलेंगे ब्रेक के बाद.